महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात असणाऱ्या पाली भुतवली धरणात इब्राहिम आझीज खान वय 24 वर्ष, खलील अहमद शेख वय 24 वर्ष या दोन तरुणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दोन्ही तरुण हे गोवंडी, मुंबई येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की रायगड जिल्ह्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या मुंबई महानगरपालिका हद्दीतील गोवंडी येथील इब्राहिम आझीज खान, खलील अहमद शेख आणि हितेंद्र जितेंद्र कांदू वय 25 वर्ष हे तीन तरुण रविवार हा सुट्टीचा दिवस असल्यानं माथेरान येथे एक दिवसीय माथेरान ट्रिप करून परतू या उद्देशानं ते त्यांच्या पाळीव कुत्र्यासह दिनांक 18 मे 2025 रोजी रात्री 3 वाजण्याच्या सुमारास एक चारचाकी वाहनाने कर्जत तालुक्यातील नेरळ विभागात असणाऱ्या पाली भुतवली धरण परिसरात आले होते. पाली भुतवली धरणात आंघोळ करून माथेरान येथे लवकर जाऊ यासाठी आज पहाटे 5:30-6च्या दरम्यान हे तिघे तरुण स्नानासाठी धरणाच्या पाण्यात उतरले. मात्र काही वेळातच इब्राहिम खान, खलील शेख यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं ते गटांगळ्या घेत पाण्यात बुडत असताना सोबत असताना त्यांचा मित्र हितेश जितेंद्र कांदू यानं पाहिलं. हितेश कांदू हा ताबडतोब पाण्याच्या बाहेर येऊन मदतीसाठी स्थानिकांना बोलवले असता स्थानिक नागरिक यांच्या मदतीने हितेश कांदू याने त्याचे बुडलेल्या मित्रांना शोधण्यास यश आले. हितेश कांदू याने सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास नेरळ पोलीस ठाण्यात पाली भुतवली धरणात त्यांचे मित्र इब्राहिम खान, खलील शेख यांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती दिली. सदर माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे उपपोलीस निरीक्षक भास्कर गच्चे हे पोलीस शिपाई गणेश पाटील यांच्यासह घटनास्थळी आले. तेथे मृतांचे मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्यांच्यासोबत असणाऱ्या कुत्र्यांनी पाहिले असता त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. त्याच्या डोळ्यातून येणारे अश्रू पाहून उपपोलीस निरीक्षक भास्कर गच्चे व पोलीस शिपाई गणेश पाटील यांच्या देखील डोळ्यात पाणी आले असल्याची माहिती भास्कर गच्चे यांनी दिली. सदर मृतदेह हे नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदनसाठी नेण्यात आले आहे. माती माफिया यांच्याकडून धरणातील माती काढली जाऊन त्या ठिकाणी खड्डा होतो. मात्र बाहेरून आलेल्या पर्यटकांना याची माहिती नसते, त्यामुळे त्यांचा पाण्याचा अंदाज चुकतो आणि अशा प्रकारची घटना घडत असतात, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.